नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका गंभीर विषयावरती चर्चा करणार आहोत. याच विषयावरती मागील सात दिवसा मागे मी एक व्हिडिओ केला होता, द्राक्ष बागायतदारांनो सावधान, शेवटच्या टप्प्यामध्ये करावयाच्या फवारण्या, करावयाची कामं ही अगदी जोखमीने करा, तारतम्यपणे करा आणि डोकं जाग्यावर ठेवून करा म्हणून एक व्हिडिओ मी सात दिवसाच्या अगोदरच केला होता. परंतु त्या व्हिडिओचा काहीचा काही जणांपर्यंत न पोचल्यामुळे अशा प्रकारचं नुकसानही होऊ शकतं. आजच्या विषयामध्ये याच प्रकारचं गंभीर नुकसान झालेलं आहे, ते कसं आणि कुठे हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हीही अगदी सावधान राहा आणि आपल्या द्राक्ष बागेमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये अजूनही काही चुका करू नका. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, विषय असा आहे की आज रोजी व्हॉट्सअपवरती एक फोटो येतो, दोन चार फोटो येतात आणि याच फोटोच्या खाली असं लिहिलेलं असतं, I race, ideal कंपनीचं I race नावाचं टॉनिक जे आहे ई एस एसमध्ये पॉईंटसाठी मारायचं टॉनिक आहे. विषय असा आहे, त्या शेतकऱ्याने I race जागी आय रिस हे टॉनिक न वापरता हे तणनाशक वापरलं. म्हणजे I R E S अशी जी स्पेलिंग आहे ती टॉनिकची आहे आणि I R I S अशी जी स्पेलिंग आहे ती आहे तणनाशकाची. तर हे तणनाशक मारले, गाव आहे नारी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणचे ते शेतकरी आहेत, त्यांचं नाव नाही घेणार. तर या ठिकाणी त्यांनी अगदी तिसऱ्या ई एस एस मशीनच्या स्प्रेमध्ये हे टॉनिक मारले, संपूर्ण द्राक्ष घडांची राख झालेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. हे अशा प्रकारचं नुकसान एका चुकीमुळं, असावधान सावधानतेमुळं किंवा आपल्या व्यवस्थित त्या गोष्टीची माहिती नसल्यामुळं, जर आपल्याला वाचता येत नसेल तर नक्की आपल्या संपर्कातील जे काही शिक्षित माणसं आहेत त्यांना नक्की विचारा. तुमच्या घरात कोणीतरी दहावी बारावी झालेलं असेल तर त्याला त्या औषधाची डबल डबल त्या ठिकाणी विचारपूस करा. आणि विशेष म्हणजे जे आता ह्या चुका दुकानदाराकडून झाल्या की शेतकऱ्याकडून झाल्या, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु असं नुकसान होऊ नये म्हणून आपण सावधान राहिलेलं पाहिजे. आणि हे सावधान राहत असताना आपल्याला त्या औषधाचं लेबल, दुकानदारापाशी दहा वेळेस चौकशी, आपला कन्सल्टन्स असेल तर त्याच्यासोबत आपण चर्चा केली पाहिजे. इतर ज्ञात जे सुज्ञ बागायतदार आहेत, ज्यांना बरीच दहावीस वर्ष ज्यांच्या द्राक्ष बागा आहेत, अशांसोबत आपण चर्चा करून ते औषध फवारण्याचा निर्णय घ्यायला पाहिजे.
आणि औषधांमध्ये मार्केटमध्ये अनेक औषधं, एखाद दोन स्पेलिंगचा फरक, एखाद दोन अक्षरांचा फरक, अशा प्रकारची राऊंडअपमध्ये आता ग्राउंडअप आहे, अशा प्रकारची औषधं आहे, ऑल आउट, गोल आउट अशा प्रकारची औषधं आहेत. ती तुम्हाला समजणार देखील नाही, ती टॉनिकमध्ये देखील आहेत आणि तणनाशकामध्ये देखील आहेत. अशा प्रकारचा कंपन्यांचा जो नावामध्ये त्यांच्या मार्केटिंगसाठीचा जो खेळ आहे तो आपल्या जीवाशी येत आहे. म्हणून आपण सावधान राहिलेलं पाहिजे आणि सावधान असायलाच पाहिजे. त्यासाठीच आपण हा मागील व्हिडिओ बनवला होता. या व्हिडिओमध्ये मी वारंवार सांगितलं होतं की बाबा शेवटच्या टप्प्यामध्ये काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या आणि औषधांच्या फवारण्या औषधांच्या फवारण्या ह्या अतिशय अतिशय काळजीपूर्वक आपण पाहून फवारल्या पाहिजेत. तुम्हाला जर माहिती नसेल, वाचता येत नसेल तर ते चार चौघांना विचारा, खात्री करूनच त्याची फवारणी घ्या. अशा प्रकारचा व्हिडिओ मी सावधान शेतकऱ्यांनो हा मागील सात दिवसामध्ये केला होता. ज्यांनी पाहिला नाही त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा, कारण की तुमच्या द्राक्ष बागेमध्ये अशा प्रकारचं नुकसान होऊ नये असं जर वाटत असेल. आणि मित्रांनो, जे व्हिडिओ आपण याच्यासाठी बनवत असतो ते आपण शेअर करायला पाहिजेत. हा जर व्हिडिओ शेअर झाला असता, त्या शेतकऱ्यापर्यंत फवारणीच्या अगोदर गेला असता तर निश्चितच हे नुकसान टळलं असतं किंवा काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी त्याला ह्या व्हिडिओची मदत झाली असती. तर सांगण्याचा उद्देश आजचा हा व्हिडिओ तात्काळ बनवण्याचा एवढाच होता की आपण अतिशय ज्या काही जी काही औषधं आहेत, टॉनिक असो, तुमचं त्या ठिकाणी पी जी आरचं औषध असो किंवा संजीवक असो, कोणतंही जे मार्केटमध्ये नवीन वाटतंय किंवा तुम्हाला त्याची माहिती नाही, त्याची दहा वेळेस चौकशी करून माहिती करा. इंटरनेटचा जमाना आहे, इंटरनेटवरती माहिती हुडका. जर वाचता येत नसेल, मोबाईल वापरता येत नसेल तर मी वारंवार सांगतोय, तुमच्या घरामध्ये जो शिक्षित आहे, ज्याला इंग्लिश थोडंफार वाचता येतं, अशा माणसाला का होईना त्या ठिकाणी त्या औषधामधले घटक पहा. घटक पाहून ग्लायफोसेट, ग्लायसेल या स्वरूपाचे कंटेंट असेल किंवा तणनाशक युक्त औषध असेल तर ते अजिबात आपण द्राक्ष बागेमध्ये नेता कामा नये. ह्या गोष्टींची आपण नक्कीच काळजी घ्याल. त्याचे व्हिडिओ, त्या प्लॉटचे फोटो मी तुम्हाला दाखवत आहे. या स्वरूपाचं नुकसान आपण पहा, हे कशा प्रकारचं नुकसान झालेले आहे. अतिशय हृदय कालवणारे, म्हणजे हृदयाला ठेच पोचणारी ही त्या शेतकऱ्यासाठीची गोष्ट आहे. या आता सध्या दर वाढ आहेत, द्राक्षांचे दर अतिशय चांगल्या लेवलचे दर आहेत आणि अशामध्ये जर तुमच्या हातातोंडाला म्हणजे आपण तोंडाला आलेला घास जर अशा छोट्याशा चुकीमुळे, एका अनावधानामुळे जर आपण त्या ठिकाणापासून दुरावू तर किती वेदना त्या शेतकऱ्याला होत असतील, तर ह्या आपण लक्षात घ्या.
अतिशय हृदय कालवणारी ही घटना आहे. ह्या घटनेपासून आपण धडा घ्यायला पाहिजे आणि आपण सावधान व्हायला पाहिजे. मार्केटमध्ये दरवर्षी एखादी केस अशी घडत असते, एखाद दोन ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचं ऐकायला भेटतं. आता हे झालं द्राक्ष असताना, द्राक्ष घड असताना झालेलं नुकसान, परंतु अनेक ठिकाणी तणनाशके बागेवरती फवारलं जातं अनावधानाने, चुकी चुकीने. अशा प्रकारे ह्या घटना होऊ नयेत म्हणून अश आजचा हा जो व्हिडिओ आहे, तुम्ही अनेक द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्ही एक शपथ घेऊन हा व्हिडिओ नक्की नक्की इतर जणांपर्यंत शेअर करा की या व्हिडिओचा नक्कीच एखाद शेतकऱ्याला एखाद्याला वाचता येत नसेल, लिहिता येत नसेल, परंतु ऐकता तरी येते, अशा शेतकऱ्याला हा व्हिडिओ नक्की आपण शेअर करा आणि त्याचा फायदा प्रत्येक द्राक्ष बागायतदार बंधूला होऊ द्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच तात्काळपणे मला सांगायचं होतं, त्या व्यतिरिक्त आपण काही टेक्निकल बोलणार नाही. तर हा आजचा व्हिडिओ नक्की आजच्या व्हिडिओमध्ये मी सबस्क्राईब करा म्हणणार नाही, काही नाही म्हणणार, परंतु हा व्हिडिओ नक्की आपण शेअर करून सोडा. आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला या व्हिडिओची लिंक ठेवा, शेतकऱ्यांना सावधान होऊ द्या, कारण की अशा प्रकारचं नुकसान कोणाचंही होऊ नये असं आपल्या सगळ्यांना वाटायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया, पुढे भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.